नवलबाई फुलचंद शहा कोठारी हायस्कूलला सोलापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आदर्श शाळा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
सन्मती ज्ञानप्रसारक मंडळ संचलित नवलबाई फुलचंद शहा कोठारी हायस्कूलला सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या पुरस्काराचं वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजन पाटील, मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे, पुणे शिक्षक विभाग मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांच्या हस्ते मुख्याध्यापक रमेश यादवाड, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक संघ महामंडळाचे माजी अध्यक्ष सुभाष माने, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, कोषागार अधिकारी डॉक्टर वैभव राऊत, शिक्षणाधिकारी योजना सुलभा वठारे, लेखाधिकारी वेतन पथकाचे दीपक मुंडे, लेखाधिकारी शिक्षण खात्याचे श्रीकांत देवडीकर, वेतन पथकाच्या अधीक्षक स्मिता नडीमेटला यांची उपस्थिती होती.